काल एक 2 बंडल संपलेले आहेत रिबीनचे, आज परत पट्ट्या कमी पडतायत. आकाश सरगर सोलापूर तांबडी पट्टी तयार राहा. मंदार बादल पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. सुंदर समोरून खेमे आणि टेक्निकल सुपॅरिटीवरती या ठिकाणी रणजित पाटील कोल्हापूर हे पैलवान विजयी. आकाश सलगर सोलापूर तांबडे पट्टी आलेला आहे आणि मंदार बादल पुणे जिल्हा 13-15.